तिवसा बुद्रुक येथील ग्रामपंचायतीच्या रेकॉर्डची तपासणी तसेच CEO मॅडमकडून मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियान याबाबतची गावाची पाहणी. बार्शीटाकळी पंचायत समिती अंतर्गत येत असलेले मौजे तिवसा बुद्रुक येथील ग्रामपंचायत रेकॉर्डची तपासणी करण्यात आली. तसेच मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियान बाबत गावाची प्रत्यक्ष पाहणी गुरुवारी करण्यात आली आहे. प्रत्यक्ष पाहणीनंतर अधिकाऱ्यांनी समाधान व्यक्त केले. 15 जानेवारी 2026 रोजी माननीय मुख्याधिकारी अनिता मेश्राम मॅडम, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी अनिता मेश्राम मॅडम, जिल्हा परिषद अकोला, श्री परिहार सर, जिल्हा परिषद अकोला, श्री रविकांत पवार सर, गटविकास अधिकारी, पंचायत समिती बार्शी टाकळी, इंगळे मॅडम, सहाय्यक गटविकास अधिकारी, पंचायत समिती बार्शी टाकळी, विस्तार अधिकारी दीपक इंगळे, पंचायत समिती बार्शी टाकळी, श्री भोयर सर, विस्तार अधिकारी, धुळे सर, विस्तार अधिकारी यांनी ग्रामपंचायत तिवसा बुद्रुक येथे ग्रामपंचायतचे रेकॉर्डची तपासणी केली. तसेच मुख्यमंत्री समृद्धी पंचायत राज अभियान बाबत गावाची प्रत्यक्ष पाहणी केली आहे. तसेच CEO मॅडम अनिता मेश्राम यांनी स्थानिक पातळीवरील गावकऱ्यांच्या अडी अडचणी संदर्भात जवळून चर्चा केली. त्यांना विविध विषयावर मार्गदर्शन केलंय. गटविकास अधिकारी रविकांत पवार यांनी सुद्धा स्थानिक गावकऱ्यांशी विविध विषयांवर चर्चा केली आहे आणि त्यांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत अधिकारी संघटनेचे अध्यक्ष, सचिव आणि सर्व ग्रामपंचायत अधिकारी यांनी सहकार्य केले. माननीय सरपंच सौ मंदाताई भारत बहादरे, उपसरपंच सौ नागणिकता इंगोले, ग्रामपंचायत सदस्य तंटामुक्ती अध्यक्ष नामदेवराव लुले, पोलीस पाटील संदीप मधुकर मनवर, ग्रामपंचायत कर्मचारी मनोज लुले, ऑपरेटर हरिओम नानोटे, रोजगार सेवक प्रशांत लुले, ग्रामपंचायत अधिकारी वसंता डोंगरे साहेब, तसेच गावातील बचत गटाचे अधिकारी तसेच अध्यक्ष, सचिव, महिला व गावातील नागरिक भारतभाऊ बहादरे यांच्यासह अनेक लोकांची उपस्थिती होती. प्रसंगी ग्रामपंचायत तिवसा बुद्रुक आणि गावकऱ्यांनी CEO मॅडम, सर्व अधिकाऱ्यांच्या आणि कर्मचाऱ्यांचे आभार मानले. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी तथा कार्यकारी संपादक.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.